आणि <clears throat> आपली जी वेबसिरीज आहे ही तीन प्रोडक्शनच्या अंतर्गत जे चित्रपट निर्मितीच्या असतात त्यांच्या अंतर्गत आपण करीत आहोत. पहिलं म्हणजे नटखट प्रोडक्शन्स, मुक्ता प्रोडक्शन्स आणि रामा प्रोडक्शन्स ह्या तीन चित्रपट निर्मिती प्रोडक्शनच्या अंतर्गत आपण हा चित्रपट प्रदर्शित करत आहोत, वेबसिरीज प्रदर्शित करत आहोत. आणि ह्या <clears throat> वेबसिरीजचं जे लेखन, दिग्दर्शन आणि पटकथा जी केलेली आहे ते आपले पालेगावचेच सुपुत्र आहेत गणेश सीताराम माळे, ते उपस्थित आहेत. वेबसिरीजसाठी जे प्रमुख मुख्य निर्माता आहेत ते सचिन राजाराम वाळंब हे इथे उपस्थित आहेत.
नमस्कार.
तसेच दुसरे मुख्य निर्माता सुशील नजुराम मोरे हे इथे उपस्थित आहेत.
नमस्कार.
तसेच ह्या <clears throat> वेबसिरीजचं जे एडिटिंग आणि VFXचं जे एडिटिंग DIचं जे काम आहे ते सांभाळण्यासाठी आपल्या पाचळगावचे सुपुत्र अभिषेक पाडेकर इथे उपस्थित आहेत. तसेच त्यानंतर आपल्या ह्या संपूर्ण ह्याची रंगभूषा आणि वेशभूषा जे सांभाळणार आहेत ते प्रदीपजी जाधव इथे उपस्थित आहेत.
नमस्कार.
तसेच त्याच्यामध्ये जे कॅमेराचं सर्व व्यवस्थापन हँडल करणार ते प्रितेशजी घडवले इथे उपस्थित आहेत. हां, गाव आंबवणे. तसंच त्या पद्धतीने कलाकार म्हणून अतुल पवार इथे उपस्थित आहेत.
नमस्कार.
हां, त्याच्यानंतर VFXचं काम सांभाळण्यासाठी प्रेयश आणि श्रेयस हे दोघं जण इथे उपस्थित आहेत. तशाप्रमाणे मी स्वतः <clears throat> व्यवस्थापक म्हणून संपूर्ण प्रक्रियेमध्ये आहेच. नमस्कार. आणि आपले व्यवस्थापक म्हणून सर्व काम हे करण्यासाठी आकाश पवार म्हणून हे उपस्थित आहे. आणि आज छोटासा आपण जो <clears throat> कार्यक्रम इथे आयोजित केला आहे, आताच महेशजी महाजन इथे उपस्थित आहेत, त्यांनी यावं समोर. एक स्वागताचा छोटासा कार्यक्रम आपण आयोजित करत आहोत. सर्वप्रथम मी <clears throat> तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सन्माननीय विजयजी पवार सर यांना विनंती करतो आपण समोर यावं आणि दिग्दर्शकाला विनंती करतो की त्यांनी आपण स्वागत पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. प्रशांतजी सुर्वे सर इथे उपस्थित आहेत, त्यांना विनंती करतो की आपण पुढे येऊन पुष्पगुच्छ. तसेच आदित्य मर्चंडे इथे उपस्थित, त्यांनी पुष्पगुच्छ स्वीकारून त्यांचं स्वागत करावं. माझे मार्गदर्शक सन्माननीय महेशजी महाजन सर इथे उपस्थित आहेत, त्यांना विनंती करतो त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. नितेश कोरडे. माझे मार्गदर्शक सन्माननीय भरतजी सरपरे सर इथे उपस्थित आहेत, त्यांनी पुष्पगुच्छ घेऊन स्वागत स्वीकारावं असे मी त्यांना विनंती करतो.
आता एक आपण हा सुरुवात करूया, त्याच्यानंतर मग आपण आपलं सारांशाचा आणि मनोगत या. पकडा पकडा पकडा. सगळ्यांच्या खोला.
आता एकदा सगळे.
नटखट प्रोडक्शन्स, मुक्ता प्रोडक्शन्स आणि रामा प्रोडक्शन्स प्रस्तुत चौफेर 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 चाहूल पहिल्या प्रेमाची.
अतुल, आता सर्वांनी. ओके. मस्त.
ओके. सर्वांनी स्थानापन्न करूया. हा जो वेबसिरीजचा आपण घेतलेला आहे उपक्रम करण्यासाठी, आता ह्या संपूर्ण ह्याच्याबद्दल जे काही त्याचे सारांश आणि माहिती आहे ते आमचे दिग्दर्शक गणेशजी माळी थोडं दोन शब्दांत सांगतील.
मी गणेश सीताराम माळी, चौफेर या वेबसिरीजचा लेखक, दिग्दर्शक. आज आपण सर्व पत्रकार संघ, पत्रकार सर्व सदस्य इथे उपस्थित राहायला सर्वप्रथम आम्ही नटखट प्रोडक्शन, रामा प्रोडक्शन आणि मुक्ता प्रोडक्शनच्या वतीनं आपलं सगळ्यांचं पुनश्च आभार मानतो आणि आमच्या टीमचं देखील मी दिग्दर्शक म्हणून आभार मानतो की सगळ्यांच्या एकजूट आणि एक मेहनतीने आणि प्रामाणिकपणाने उभा राहणारा हा एक प्रोजेक्ट आहे. आणि ह्या वेबसिरीजसाठी काम करताना आमचं मुख्य ध्येय असं होतं की गेले अनेक वर्ष आम्ही या क्षेत्रामध्ये कामं करत आहोत. मध्यंतरी या नाटकाचे आम्ही काही प्रयोगही मुंबईला आमचे होत असतात, होतात. आपला नुकताच गवळी हॉलला देखील आपला तो नाटकाचा प्रयोग झाला. काही वर्षांपूर्वी आम्ही एक झुंजू मुंजू नावाची शॉर्ट फिल्म केली होती, तिला देखील चांगल्या पद्धतीने आपण तालुकावासियांनी चांगलं प्रेम दिलात आणि अगदी चांगल्या पद्धतीने ती नावारूपाला आली. आणि आपल्या मंडणगडचं कलाक्षेत्र हे जागृत आहे असं म्हणायला काय हरकत नाही, कारण अनेक दिग्गज कलाकार या तालुक्यामध्ये आपले कार्य आहेत, जसं की सचिन माळी सर आहेत आणि असे अनेक कलाकार आहेत जे तालुकास्तरीय मुलांसाठी म्हणा किंवा तालुक्यासाठी कामं करत आहेत. आणि हाच एक मुख्य उद्देश ठेवून, कारण आम्ही मध्यंतरीच्या काळामध्ये अनेक ज्या ज्या वेळेला आम्ही ऑडिशन ठेवल्या त्यावेळेस मुंबईच्या बऱ्याच अंशा मुलांचे आम्हाला कॉल्स आले, त्यांचा डाटा आमच्यापर्यंत आला की असे तालुक्यातील कितीतरी मुलं आहेत आपल्या मुंबई शहरामध्ये तालुका ठिकाणी जे या क्षेत्रामध्ये येण्यासाठी उत्सुक आहेत, परंतु त्यांना एक दिशा किंवा मार्गदर्शन असं मिळत नाही किंवा जरी बाहेर काम करायचं म्हटलं तरी आर्थिक अडचणी असते. म्हणून या तालुकास्तरीय मुलांना घेऊन काहीतरी एक प्रोजेक्ट आपण करूया, एक काहीतरी कलाकृती आपण उभी करूया असं आमच्या या तिन्ही प्रोडक्शनच्या वतीनं एकमत झालं. आणि चौफेर नावाचा हा वेब सिरीज आहे, ते आम्ही करायची ठरवली आणि या वेब सिरीजसाठी आम्ही काही दिवसांपूर्वीच एक ऑडिशन लिंक सोडली होती आणि तिला देखील आतापर्यंत आम्हाला जवळजवळ एक 25 ते 30 कलाकारांचा संपर्क आलेला आहे आणि ते ऑडिशनही देखील आम्ही 31 ऑगस्टला इकडे मंडणगडमध्ये करण्याचं ठरवलेलं आहे आणि ऑडिशन लिंक देखील लवकरात लवकर त्या तारखेची फिरेल. चौफेर, चौफेर म्हणजे चारही बाजू, चारही दिशा. जेव्हा आपण चौफेरमध्ये एखादा अश्व जेव्हा उधळतो, पिसाळलेला अश्व जेव्हा चौफेर उधळतो असं आपण म्हणतो, त्याचा धुरळा अगदी मग त्याचे दोन पाय वरती असतील किंवा तो मुक्त असतो, त्याला आवरणं कठीण असतं. या शब्दाचा अर्थ खूप असा गूढ आहे आणि प्रेम या संकल्पनेवरती ही वेबसिरीज आधारलेली आहे. कारण प्रेम म्हणजे दोन व्यक्तींमध्ये किंवा दोन वस्तूंमध्ये असलेली एक तीव्र भावना, ज्यामध्ये जवळीक, आपुलकी, काळजी आणि आदर असतो. हे केवळ भावनिक संबंधांपुरतेच मर्यादित नाही, तर ते एखाद्या गोष्टीसाठी, विचार किंवा तत्वासाठी देखील असू शकते. प्रेम हे एक शक्तिशाली आणि गुंतागुंतीचे रसायन आहे, ज्यामध्ये अनेक पैलू आणि अनुभव आहेत. असे अनेक प्रेमाचे पैलू उलगडणारी ही चौफेर आहे. आणि ही चौफेर जेव्हा आम्ही लिहायला घेतली त्यावेळेस आमचे निर्माता सचिन वालम आणि सुशील मोरे यांनी त्याच्या आधीच एक संपर्क केला होता की माझ्या आपण काहीतरी एखादं तालुकास्तरीय लेवलला काम करूया. आणि मग चौफेरची कथा त्यांना ऐकवल्याच्या नंतर त्यांना ते आवडली आणि दोघांकडून निर्माता म्हणून होकार मिळाला आणि मग या प्रोजेक्टचं काम सुरू झालं. या प्रोजेक्टसाठी आतापर्यंत जसं की कथा पटकथा ही माझी असली तरी एकट्याने हे काम कोणी करत नाही, हे एकदम टीमवर्क आहे. आणि या टीमसाठी आमच्या पाठीशी नेहमी सदैव खंबीरपणे उभे असणारे विधान पवार यांचा प्रामुख्याने मी उल्लेख करतो. त्यांचा ज्या ज्या वेळेला आम्ही त्यांना मदतीसाठी बोलवतो त्या त्या वेळेलाच ते नक्की पुढे असतात आणि प्रसिद्धीसोबत सहदिग्दर्शकाची जबाबदारी माझ्यासोबत ते सांभाळत आहेत. निर्माता म्हणून सचिन वालम आहे तिथे, सहनिर्माता सुशील मोरे आहे, छायांकन आमचे प्रितेश घडवले करत आहेत, संकलन DI अभिषेक पाडेकर आहेत, VFX Shreyas Preyas करत आहेत, साऊंड निर्मिती चैतन्य नांदगावकर, काही काही आर्टिस्ट आमचे असे ज्यांना कामामुळे ते येता आलं नाही, रंगभूषा वेशभूषा प्रदीप जाधव सर सांभाळत आहेत, निर्मिती व्यवस्थापक अतुल पवार आहेत, पोस्टर डिझाईन प्रत्येकाचा अजय माळी आमचं काम करतो. आणि या चौफेरसाठी एक शीर्षक गीत आहे जे सुशांत माळी यांनी लिहिले, व्यवस्थापक आकाश पवार, सिकंदर अमीर आहेत, लाईट्स वैभव माळी, सूरज माळी, अस्मिन आंबीर आहेत. आणि या संपूर्ण कलाकृतीची निर्मिती जी संस्था आहे त्या नटखट प्रोडक्शन, मुक्ता प्रोडक्शन आणि रामा प्रोडक्शन. तसेच आपला समोर जो पोस्टर डिझाईन आपण पाहता तो केला आहे अनिकेत राहटे यांनी. अशी ही टीम आणि असे अनेक कलाकार आहेत ज्या या टीमला पुढे जोडले जाणार आहेत. आणि यातलं पूर्णपणे चित्रीकरण जे आहे ते तालुक्यामध्येच करण्याचा आमचा विचार आहे आणि ते इथल्याच कलाकारांना घेऊन आम्ही करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत. आणि इथल्याच कलाकारांना प्रथम प्राधान्य देण्याचा देखील आमच्या तिन्ही प्रोडक्शनचा हेतू आहे. आणि हे सगळं करत असताना अडचणी अनेक येतात, पण तालुकास्तरीय लेवलला नक्कीच तालुकेवासी आम्हाला पूर्णपणे सहकार्य करतील अशी आशा आम्हाला आहेच. प्रेमावर आधारलेली ही जी संकल्पना आहे, अनेक समस्यांना आपण प्रेमामधून घडलेल्या वाईट साईड गोष्टी, मग चांगले असतील वाईटही असतील, अनेक गोष्टींना आपण बघतो आणि चांगल्या पद्धतीने प्रकारे प्रबोधन पण करणारे ही वेब सिरीज असेल अशी आम्ही आमच्या वतीने नक्कीच सगळ्यांना आम्ही ग्वाही देतो. आणि हे सगळ्यांचं मनोरंजन देखील करणारे असेल आणि याचे अनेक जवळजवळ 20 ते 30 एपिसोड या सिरीजचे लोकांना पाहायला मिळतील. अगदी डिसेंबर पासून ही डिसेंबर 2025 पासून ही वेब सिरीज आपल्या सगळ्यांना आठवड्याला 1 ते 2 एपिसोड सगळ्यांना पाहायला मिळतील आणि 20 ते जवळजवळ 30 एपिसोडच्या या वेब सिरीजचे आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतील.
मान्यवर पत्रकार संघ यांचे मी प्रथम तिन्ही प्रोडक्शनच्या वतीने स्वागत करतो. आज आम्ही संपूर्ण मंडणगडची टीम, सर्व कलाकार हे मंडणगडामधले स्थानिक आहेत आणि सर्वांनी मिळून आम्ही एक चौफेर नावाची मराठी वेब सिरीज करण्याचा प्रयत्न करतो आहे. तर त्यासाठी तुमचं हे योगदान खूप महत्त्वाचं आहे. प्रामुख्याने मी सांगायचं म्हटलं तर आम्ही ह्याच्या अगोदर एक झुंझुनमुंजू नावाची शॉर्ट फिल्म केली होती. त्याच्यासाठी सचिन माळी सरांचा आम्हाला एवढा खूप त्यांनी सहकार्य केलेलं आहे आणि ह्या वेळेला तुम्ही कराल अशी मी अपेक्षा बाळगतो आणि सर्वांना तुम्ही आमच्या उपस्थितीला मान देऊन तुम्ही आलात, तुम्ही सर्वांचं स्वागत करतोय. आणि आणखी सांगायचं म्हटलं तर गणेश सरांचं आणि आमचं आम्ही असं बसलो होतो तेव्हा त्यांनी सांगितलं की मी एक मराठी वेब सिरीज लिहिली आहे, तर आपण करूया का? तर आमचे मित्र आहेत सचिन वालम सर, त्यांना आम्ही बसलो आणि त्याच्यावरती विचार केला की असं असं आहे तर आपण करूया. तर गणेश सर मला बोलले की आपण स्टोरीवर बसू आणि मी तुम्हाला ऐकवतो. तर माझा पूर्णपणे विश्वास आहे, मी काय स्टोरी ऐकलेली नाही, पण त्या स्टोरीमध्ये काहीतरी असणार, छान असेल, हे सर्वांना बघायला मिळेल आणि तुम्ही सर्वांपर्यंत पोहोचवाल अशी मी अपेक्षा करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.
आम्ही झुंजूमुंजू केली होती एक आपल्याला
आता ST स्टँडवर उतरल्यावर समोर एक पायल कॉस्मेटिक म्हणून शॉप आहे.
65 मोजक्याच लोकांनी एकत्र येऊन बनवली होती. त्यावेळेस त्याचं कॅमेरामॅन होते अभिषेक पाडेकर, अगदी एडिट पण त्यांनी केली होती. प्रसिद्धी विधान पवार होते आणि निर्मिती सुशील मोरे होते. आणि त्या शॉर्ट फिल्मला आम्ही 65+ आम्हाला नॅशनल इंटरनॅशनलला अवॉर्ड मिळाले. आणि मग थोडासा मधला काळ आहे, अगदी एक 2-3 प्रोजेक्ट आम्ही अनाऊन्समेंट केले होते.
सर, गणेश बोलतोय. बोला ना, बोला.
मग त्याच्यामध्ये 2 आमच्या एकांकिकाचे होते आणि एक आमचे शॉर्ट फिल्मचे होते.
हां. येस. हो हो हो.
पण मध्यंतरीच्या काळात काही फॅमिली प्रॉब्लेम्स आल्यामुळं मग आम्ही ते थोडंसं थांबलो होतो.
हो, मी फोन करतो तुम्हाला. येस.
मग आता त्यातून सगळं सुरळीत झाल्याच्या नंतर मग आम्ही पुन्हा कमबॅक केला की ठीक आहे चला आपण आता काहीतरी एक थोडंसं ते प्रोजेक्ट होल्डवर आहेत, अगदी लाईनअपमध्ये आहेत.
सध्या कामात आहे मी, फोन करतो sir.
चौफेर झाल्याच्या नंतर लगेच आम्ही त्या प्रोजेक्टकडे वळणार आहोत.
Yes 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 yes. ते कलाकार सगळे आपण इकडचेच.
हो, आपले मंडणगडचेच. 31 ऑगस्टला आपण ऑडिशन लावतोय.
हां.
31 ऑगस्टला सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ऑडिशनचे टायमिंग असेल.
अच्छा.
हां, तो एक मग आमच्या टीमच्या निर्णयानुसार मग तो आम्ही उद्या परवामध्ये जाहीर करू.
मग इथेच करणार की?
हो, मंडणगडमध्येच करणार. कॅटेगरी त्याच्या 18 ते 60 या वयोगटामध्ये आम्ही कॅटेगरी ठेवले, कारण चौफेर मुळात प्रेम हा विषय असल्यामुळं त्याच्यामध्ये मुलं आली, त्यांचे आईवडील आले, मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मग त्याच्यानुसार आम्ही एक कथानक कॉलेज जीवनावरती असल्यामुळं मग त्या पद्धतीचे कलाकार आम्ही 18-22 वयोगटापासून एक 60-65 वयापर्यंतचे आम्ही कलाकार. पत्रकार संघाच्या उपस्थितीत नटखट प्रोडक्शन, मुक्ता प्रोडक्शन आणि रामा प्रोडक्शनच्या वतीनं आम्ही चौफेर या वेब सिरीजचं अनाउन्समेंट केलेलं आहे. आणि ही वेब सिरीज तुम्हाला नटखट प्रोडक्शन्स या यूट्यूब चॅनलला पाहायला मिळतील याचे सगळे एपिसोड. आणि आपण सगळे पत्रकार संघाचे सदस्य इथे उपस्थित राहिलात आणि आम्हाला लाखमोलाचं सहकार्य केलात, त्याच्याबद्दल आम्ही पुनश्च सगळ्यांचे आभार मानतो. आणि आमच्या टीमच्या वतीनं आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं आज हा केक कटिंग आपण करून आमच्या या शुभ कार्याला आम्ही सुरुवात करतो. आपण केक कटिंग करून घेऊया. निर्माते सचिन वालम आणि सुशील मोरे यांना विनंती करतो की आपण हे करा.
सर.